आलेली आहे या वेळेला मौलाई कृपा कम बसते. सुंदर आणि सोन्याची जोडी नवनीत गुरव ज्याचा जाकी आहे. ए सोन्या! हा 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 हा, ब्रेक रे ब्रेक रे, काय पळतोय बघा जबरदस्त. कुठे गेला ब्रेकर? कुठे गेला?
आली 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 आली.
जबरदस्त.
जॅकीला देखील पाडलेलं आहे.
जॅकीला पाडलं द्या. अनेक मैदानावर या जोडीनं धुमाकूळ घातला होता. एका बाजूला हिरा, दुसऱ्या बाजूला बावऱ्या. कालच्या मैदानावरती तृतीय क्रमांकाचा मानकरी.
तिथं आहे तेव्हा हा इकडे लकुटतोय सगळ्यांना. कशाला न्याला तुम्हाला आणखी लकटशील का? लागलं ना ही काय नाही ना लागायला, नाही तर लागलं असतं दगड बिगड असतं तिथे न्याला सगळं लकटलेला. अरे थांब.
हा, सुट्टी मारली. आता त्या जोडीचा जाकी आहे. प्रेम पवारने स्वतः आपल्या लाडक्या बावऱ्याला सोडलं आणि मित्रांनो आता मात्र इतिहासात नोंद केली जाते मित्रांनो.
आली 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 आली. चला.
जोडी राहिली कुठे? प्रेम पवारांची जोडी आहे, मुंबाडची जोडी आहे.
हो हो.
बघ
14 सेकंद 53 पॉईंट.
चौथी जोडी आज या ठिकाणी घाटी गटामधून पळताना मित्रांनो आपण पाहतोय. भाग्यश्री लांडगे नावानं धावणारी वाडा वेसराडची यजमान जोडी, स्थानिक जोडी आहे. बघूया सौरभ सोलकर ज्या जोडीचा चाकी आहे. जोडी ट्रॅक वर आले, बघूया. आधीची हरिश्चंद्र पावसकरांनी इथं धुमशान घातलं होतं, याला सुद्धा संधी आहे. आलेल्या संधीचा सोनं करायचा असेल तर मित्रा तुझ्या पावलांची रंगत वाढायला हवी, तुझ्या पावलांची जादू दाखवायला पाहिजे आणि याच्या आधी वरच तू सर्वस्व पणाला लावू शकतोस. नाद करायचा नाही. वाडा वेसराडची जोडी
चांगला क्रमांक घेतलाय, बघूया.
15 सेकंद 34 पॉईंट.
15 सेकंद.
तसंच जोडी सुटू द्या. डाव्या बाजूला आहे तो पप्या आणि उजव्या बाजूला असणार आहे तो निशान. याच पप्या आणि निशाननं खेरशेतच्या विक्रांत प्रतिष्ठामध्ये अनमोल क्रमांक पटकवला होता. तोच साहिल चिचगरीवाला.
मित्रांनो, काळा बैल उभाच राहत नाही, सुट्टीला भरपूर त्रास देतोय.
जाऊ दे.
पप्याला आवरा त्या.
13 सेकंद 34 पॉईंट.
13-34.
नारायण खाके गांगोबा प्रसन्न करंबे पुष्पा आणि लक्षाची जोडी आहे. या जोडीचा जॅकी येतो अंकित.
काय जोडी. गण्या ग्रुप सोनवडे, गण्या आणि सोन्याची जोडी सीमारेषेवर घेऊन येत आहे. बघूया नौका जॅकी दिसतोय का रामू हुमनेच्या हातामध्ये जोडी दिली जाते. जबाबदारी रामू हुमनेकडे दिली आहे. काय घडतंय बघूया. हा शिंदे सर काय बोलताय? Hello hello okay. Sonawade गावातून आलेली जोडी आहे. गण्या ग्रुप सोनवडे यांची जोडी आहे. रामू हुमनेच्या हातात ही जोडी दिलेली आहे. सर्व जबाबदारी रामू हुमनेच्या खांद्यावर दिलेली आहे. बघूया या ठिकाणी कशी जोडी पडणार आहे. रामू हुमने या क्षेत्रातील बेतास बादशाह पलवणारा, मग तो छकड्याचं मैदान असू दे किंवा या ठिकाणी नागरिकी चिखलाचं मैदान असू दे, रेकॉर्ड ब्रेक करा पिलनकरांचा रेकॉर्ड अबाधित आहे. काय घडतंय बघूया. बाजूला बौद्धवाडीमध्ये महास्पर्धा आहे. जाऊ दे जरा, चल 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 रामू जाऊ दे पुढे, रामू राहू दे पुढे. फिरले मी देखील वर करून बघतोय कुठे कोपऱ्यात नाही नको. आला काय? चला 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 चला. आला गाण्या ग्रुपचा, गाण्या ग्रुप आला, गाण्या ग्रुप आला. थोडासा वेग मंदावतोय. टायमिंग सर
कुठे होता तुम्ही?
मित्रांनो, जोडी कशी असावी, जोडीचे ठेवण कसे असावी हे बघून घ्या.
हाच तो शंभू आहे.
बैल बघा कसे एकदम जबरदस्त तयार आहेत.
छकड्याचे मैदानात गाजवणारा शंभू. बघूया आज या वाडा एसरटच्या मैदानामध्ये काय करतोय
मित्रांनो, बैलांची तयारी बघा, बैलांची ठेवण बघा कशी असते ती. ती अतिशय सुंदर आणि जबरदस्त जोडी आहे.
शंभू आणि बादल.
रियाज चेटिंगची जोडी आहे, अप्रतिम धावणारी जोडी आहे मित्रांनो. डोळ्यांचं पारणं फिटणारी जोडी आहे, वाऱ्याचा वेग घेणारी जोडी आहे आणि तेवढ्याच तावाचा जॅकी आहे तो आकाश दुधम.
जोडी पकडून फिरवून घ्या.
ते आकाशचा निश्चितच चांगला नंबर पटकावणारा आकाश दुधम होता.
रियाज जेटी साहेबांची जोडी आहे. शंभू आणि बादल. हाच तो शंभू आहे. त्याचा बघितला, त्याच्याकडे पाहिल्यानंतर चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांचा थरकाप होत असा हा शंभू. जाऊ दे जोरात, चले चल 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 शंभूला पुढे घ्या. जाऊ दे शंभू. अरे वा, अरे वा, आकाश आले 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 आले
जबरदस्त या ठिकाणी रिया चेटूची जोडी आहे.
आली जोडी, आली जोडी. हो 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 हो, जोडी पकडा.
14 सेकंद 16 पॉईंट.
डेकोरेशन मध्ये त्यांचा हात धरायचा नाही. ओकटे साहेब स्वतः मुलांना चांगलं सहकार्य असतं मित्रांनो. या ठिकाणी आज नवोदित वासर आहेत. काल ज्या वासराने धुमाकूळ घातला, कोंडमाळ्याचं मैदान जिंकलं. ओंकार घाणेकर जाकी होता, स्वतःच मला वाटतं अंकित ही जोडी पळवणार आहे.
मित्रांनो जोडी बघा, एक गावठी बैल आहे.
हो, नक्कीच अनिकेतच्या हातामध्ये जोडी आहे, अतिशय भरधाव धावणारी जोडी आहे.
बघूया जोडी किती वेळ घेते.
काल देखील कोंडमलच्या मैदानामध्ये ह्याने रेकॉर्ड ब्रेक केला होता. चांगली जोडी आहे. जाऊ दे जरा. चल, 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 चल. गॅपमध्ये हाच तो गावठी बैल आहे.
पावलं उचलू दे, अंकित जबरदस्त धावणारी जोडी आहे. पाऊल घ्या, कहाणीमध्ये जर ट्विस्ट करायचा असेल तर निश्चितच तुझ्या जोडीनं चांगल्या प्रकारे पळणं गरजेचं आहे. अंकितची जोडी आहे, ओकटेची जोडी आहे, अप्रतिम धावणारी जोडी. बावा वेग कमी होतोय, मंदावतोय, बघूया वेळ.
18 सेकंद 56. सिद्धेश दादा प्रीत यांच्याकडनं 51,000 रुपयांचं पारितोषिक आहे.
हो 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 हो,
या जोडीवर जाकी असणार आहे साहिल बने, संदेशजी बने यांचा आणि मित्रांनो सुट्टी करण्यासाठी असणार आहे या क्षेत्रात नाव निलेश दादा नागवेकर.
मित्रांनो या जोडी मागच्या वर्षी सुद्धा याच मैदानात एक नंबर केला होता. गब्बर आणि ठाकूर, निलेश दादा नागवेकरांचा घरचा साज.
51,000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे या जोडीसाठी.
नक्कीच आलं देखील पाहिजे. बघूया
ही जोडी जर का नंबरात बसते तर आलेला आहे.
शिंदे सर आज संपूर्ण खेमा
मित्रांनो 51,000चं बक्षीस लागलं या जोडीवर जर एक नंबर.
साहिल बनेच्या हातामध्ये त्यांचे सूत्र दिलेले आहे. निलेश दादा नागेवकर साहेबांची जोडी आहे. सिद्धेश दादा थांबा थांबा, जोडी थांबत नाही.
मागे घ्या, मागे घ्या जोडी.
मित्रांनो जोडीची सुट्टी झालीच नाही.
नाही ती बैल आणावीच लागेल एकदा, मागे येणारच नाही.
जोडी मित्रांनो परत एकदा आले जोडी.
13 सेकंद रेकॉर्ड 13.
आतापर्यंत रेकॉर्ड आहे 13.
मित्रांनो बक्षीस वाढलंय परत आता 71,000.
पैसा वाढत चालला, पाऊस वाढत चालला, सर्वांची हौस वाढत चालली. हो हो हो, या ठिकाणी ठाकूर
हो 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 हो,
बघूया वेळ किती घेणार.
काय
12 सेकंद.
मित्रांनो 71,000चं बक्षीस जिंकलंय. मित्रांनो मागच्या वर्षी सुद्धा याच जोडीने एक नंबर केला होता.
हॅलो.
दादा
घे पुढं, घे पुढं, घे पुढं. येऊ दे, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. 2 लाखाचं बक्षीस लागलंय. आकाश दुदम देखील त्याच ताकदीचा जॅके रेकॉर्ड ब्रेक करतो काय बघूया. ही देखील जोडी नंबरातली जोडी आहे.
जोडी.
हो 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 हो.
हे जोडी सुटले आकाश दुदम.
आकाश कदम वेगाने वेगाने, वाढव वेग, वाढव वेग. आली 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 आली. ओ हो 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 हो.
14 सेकंद.
फक्त
जोडी मालक या जोडीला ट्रॅक वर घेऊन येताना ज्या जोडीसाठी आज कल्ला आहे बाबू शेटला आतमधून काय वाटत असेल मित्रांनो, पाऊस पडतोय तरी सुद्धा गरमी होत असेल, कारण तो
ती सगळी चांगली आहे. झाल्या किती आहे? 24 की 26 आहेत त्या?
हातामध्ये जोडी जाते. मला वाटतं ओमकार घाणेकर हातात.
या ठिकाणी एक आगळा वेगळा पारितोषिक आलेला आहे.
4-5 असतील बघ शिल्लक.
आपण प्रत्येक ठिकाणी बघत असतो नांगरणी स्पर्धा असो तर त्या ठिकाणी पांढऱ्या गुरव याला याच्या पायाच्या कारणानं त्याला पळता येत नाहीये, मात्र एक चांगल्या प्रकारचं सहकार्य करतोय प्रत्येक जोडीसाठी. त्यामुळे सिद्धेश दादा ब्रीद यांच्याकडून 11,000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
काय झालं फुकटचे पैसे. सोड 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 सोड.
दादा ब्रीद यांनी लावलं.
14 सेकंद 75 पॉईंट.
किती वेळ घेते
पुढे गेलं गोंदावली.
किती? 14
14 सेकंद 75 पॉईंट.
सावर्डेकर घेऊन येतात आपल्या घरच्या संग्राम आणि रायबा. शेटू दादा काळा बैल जो बाहेरच्या बाजूला आहे, जो संग्राम आहे जबरदस्त पळतो, सोन्या बरोबर पळालेला पाहिलेला आहे, आज रायबा बरोबर पाळी आहे. हे समोरच्यानी जरा जरा बसून घ्या दादा. या ठिकाणी किरण दादा कदम रामपूरवाला जोडी दिली जाते. ओंकार घाणेकर एका दमाचा ड्रायव्हर.
अध्यक्षांची जोडी आहे. ही जोडी जर का नंबर बसते तर सिद्धेश दादा ब्रीद.
यांची शिंग डौलदार आहेत, यांची टीम सुद्धा मोठी आहे. बघूया
बाबुला चेल्याच्या हातामध्ये जोडी दिलेली आहे.
एक चांगली सांघिक कामगिरी या टीम कडून होताना आपण पाहतोय मित्रांनो. या नांगराची लुमणी कोणाच्या हातामध्ये दिली जाते बघूया.
या जोडीसाठी जर का ही जोडी पहिल्या नंबरात बसते तर सिद्धेश दादा ब्रिज यांच्याकडनं 51,000 रुपये.
बाबल्यासाठी 51 म्हणजे या जोडीसाठी 51,000 रुपयाचं बक्षीस.
बाबल्या.
बघूया, बाबल्याचीच मला वाटतं जोडी आहे. स्वतःच्या जोडीवर स्वतःच्या की नाव जरी दुसऱ्याचं असलं, बाबल्याची काय करते बघा. बाबल्या बाबल्या रेकॉर्ड मारायचं, 12 सेकंदाचा रेकॉर्ड मारायचं. आला आला आला
क्षेत्रातलं मोठं नाव आहे.
आला आला. हो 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 हो, बाबल्या बाबल्या, हो हो, शाबाश.
निश्चितच बाबल्या दुसऱ्या पल्ल्यात थोडासा धीमा आला.
14 सेकंद 69 पॉइंट.
हाऊस पूर्ण करायची मित्रांनो. या ठिकाणी सिद्धेश दादांचा नाद करायचा नाही.
काय हौस आहे दोघांचं आहे. प्रत्येक जोडीला तिकडे ज्या ठिकाणी जोड्या झोकडतायत त्या ठिकाणी जोडी घेऊन येतात. 1 लाखाचं बक्षीस आहे. 1 लाख रुपये सिद्धेश दादांनी जाहीर केले. ही जोडी नंबरात आली, 1 लाख रुपयाचं बक्षीस बाबल्या चिलेच्या हातात जोडी दिलेली आहे. बाबल्या
तांबेडीची शान आहे या ठिकाणी.
नक्कीच आन बान शान म्हणजे तांबेडी गावची शान. जाऊ दे, जाऊ दे, बाबल्या बाबल्या बाबल्या.
1,51,000 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
काय जोडी पळत होती सुहास ब्रीद यांची, खरंच अप्रतिम जोडी होती मित्रांनो.
हो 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 हो,
चांगला स्पीड घेतला होता, चांगली वेगवान जोडी होती, चांगली धमाकेदार.
आले आले,
हा हा हा, बाबल्या चिलेचा नाद करायचा नाही.
वरून जोड्या घेऊन येतात.
क्रमांकाला पळाली.
आणि त्या जोडीसाठी 25,000 रुपयांचं पारितोषिक सिद्धेश दादा ब्रीद यांच्याकडे.
शाबास.
मित्रांनो बघा, जोडी बाद असून सुद्धा बक्षीस आहे.
नक्कीच दिले देखील पाहिजे. तर अचूक जाऊन अचूक आले असते. हा जोडी सुटली पार द्यायची.
सिद्धेश दादा खुश दिसतायत, याचा अर्थ
13 सेकंद 3 पॉइंट.
बघूया, साहिल संदेश बडे यांच्या हातामध्ये जोडी दिली.
काय होतंय बघूया.
13 सेकंद 25 पॉइंट.
एक जबरदस्त जोडी, आदिश हिंदुलकर नावानं धावणारी ही जोडी या ठिकाणी येते मित्रांनो.
सिद्धेश दादा ब्रेक यांच्याकडून.
या आधीच टायमिंग, या आधीचा वेळ सिद्धेश दादांच्या डोक्यामध्ये फिट झालाय, त्याच्यामुळे हे बक्षीस लागलंय.
परत मारला नाही पाहिजे.
आणि बेताज बादशाह आगवे गावचा सुपुत्र रामू हुमणे. जोडी आहे मित्रांनो, शिवा आणि सोन्याची जोडी, आदिश हर्षल इंदुलकरांची जोडी.
बघूया, नंबरातली जोडी आहे, गावाची जोडी आहे. रामू हुमणे काय करतो बघूया. शेवट अंतिम जोडी आहे. रेकॉर्ड ब्रेक केला तर 1 लाखाचं बक्षीस आहे सिद्धेश दादा ब्रीथ यांच्याकडून. सर्व शेतकऱ्यांसाठी हे पारितोषिक त्यांनी दिलेलं आहे. मगाशीच आम्हाला त्यांनी तिथे सूचित केलंय की हा खेळ लाल मातीचा आहे. सर्व शेतकऱ्यांचा खुश करण्यासाठी दिवसभर पावसात भिजून या लाल मातीचा ह्या खेळाचा आनंद घेत आहे.
काय सलामी देतोय बघा. या ठिकाणी बाबूदादा सुद्धा हजर आहेत आणि हळूहळू लोक सुद्धा सर्व स्टेज समोर यायला. बाळांनो, तुमचा दिवस आहे. या प्रेक्षकांमध्ये माईन दादा पण समोर आलेत. काय हरकत नाही, शेवट आहे, शेवट गोड मानून घेऊया आपण.
नक्कीच शेतामध्ये मगाचपासून उभे होते.
पहिले पण त्याच्यात मुरलीला आहे रे तो. लागले लागले, सोड सोड.
हा अगदी बरोबर, अगदी बरोबर. जोड्यावरा, जोड्यावरा.
बघूया बघूया.
12 सेकंद 65 पॉईंट.
12.65 एक ना.
12.65.